केलं चालू आता. हा हा ना उडी, चला. बघा आता पाडे पाहून पोरगा कसा पावतोय. हा, या या इकडे जा. इकडं पलीकडे जा त्यांच्याकडं.
येतं का ते? दिसतंय का सगळं?
हा, दिसतंय की. हा हा.
ए, ये इकडे.
हा, ए जा पलीकडं, पळ तिकडं. हा, जा टाकाय उडी, पळ लवकर.
दमाने दमाने इकडून. आधी आधी मी उडी मारतो, परत तू मारायची.
हा हा ना, हा ना उडी, चला. त्यांनी मी आली मागं लगेच.
चल तिकडे हळूहळू.
चलो जाओ. डुबकी मारनी है, ती मारनी है. आजा आजा.
ये इकडे, अलीकडे इकडे.
इकडे ये, इकडे इकडे ये, ह्या बाजूला जा.
चल चलो ऊपर. चल, घाण पानी में मुंडी डालने का, उधर साफ पानी है.
हा.
चालू आहे, चल तर.
चला चला चला, चालू आहे.
चला, आणखी उडी हाणायची.
हा ना लवकर उडी.
मारो डुबकी मारनी है?
या तिचा ढिला बांधला रे लय. या ढिला आहे.
हा, हान उडी, चल जा. हा, हान उडी तिथनं आता. हा, टाक.
दमाने दमाने खाली खाली असं हात हलवायचे. ये इकडे अलीकडे. असं असं दम खायचं. इकडे आता, इकडे इथून वर येऊ.
टाक लवकर.
इकडे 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 करा. ये इकडे. असं आहे, असं आहे.
सुळकी टाकाय गेलो तू मुटका बांधला काही.
<laughs> अशी कशी मजा होती? डायरेक्ट बेताडा बेताडा. अशी अशी मजा होते का?
पण.
बघ तिकडे सोन्या झेंडू बसलाय बघ.
करू का बंद?
हा, राहू दे की. म्हणजे बोला की मध्ये जरा काय बोलायचं जरा.
आता काय बोलाव?
हे पोरं कसे पोहते, उड्या मारते.
हा हा.
कॅन्ड बांधते. बघ आता मुटका हाणते म्हणा.
चला हा ना मुटका मुटका, हा ना मुटका आता.
मुटका हाणायचे तुला ते.
हा मुटका मारा, मुटका एक. नाही नाही जात.
ए, हाण उडी.
हा हा ना उडी. नाही त्यांना काय होत.
दम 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 मी आलाय की.
तो ती मामा म्हणतात जा. ते बघ, मामा म्हणतात जा त्यांच्या.
ये इकडे, इकडे ये माझ्या.
जा. पडशीन, हळूच जा. हा तिथंच उभं राहा इथं. इथं वर यावं लागेल बाजूला.
इथं वर ये, वर इथं आहे ना, बांधलेलं आहे. खाली गेलंय का?
लांब दाव आहे त्यामुळं. ए मारा ना, खूपशी मारा एक आता.
हा आता खूपशी मारायची. आता कॅन्ड बांधल्यानंतर आता ही कॅन्ड ढिलं झालेलं आहे. कॅन्ड आवळून घेऊ. दोन खूपशी हाणायच्यात अजून.
आवळा अजून.
नाही लय आवळायचं. काय आवळायचं? आवळायचे ना?
बस आता.
दोन पत्री बांधायची, काय होत नाही. चल.
हा चल मार खूपशी आता चल.
चल खूपशी हाण आता. बरं हा उडी.
हा बरं उडी उडी मार, उडी मार.
चल उडी हाण, उडी हाण.
ए थांब तुझ्या अंगा. हा. चला हा ना खूपशी मारा, उडी हा ना मुटका एखादा.
उलटी.
हा उलटी उडी हा ना उलटी.
मुटकाला उलटी पाणी जात नाही ना, पाणी इथं खोल नाही का?
हा उलटी उडी हा ना.
दमाने दमाने दमाने. हा, तसं नका करू नाही. दमाने यायचं, दमाने यायचं. दमाने कसं?
हा, चला उडी हा ना, चला एक एक अजून चला. नाही बस हां.
बस झालं.
असं टाक, असं टाक, असं टाकतो. असं मांडी घालायचं का असं टाक. असं नको टाकू डायरेक्ट, असं टाकू. हे बघ, असंच गेलं. ओ मेरी जान.
ये गाडी इकडे.
अरे सुकी मारा गेलो, पलटीच झालो. सुकी मारा गेलो.
बंद करायचं कोणचं आहे?
बंद करायला लाल दाबायचं परत.